या मित्रांनो लाईव्ह वरती पटापट पटापट. <clears throat> शुभ दुपार बरं का. काय माहिती आता बारा पाच झाले असेल किंवा सव्वा बारा झाले असेल, मा येत नाही. ओ कोणा टेप फोडला रे भो. <laughs> मला मागाचीच वस्तू फोडतात राव पोरं. नाम राम नामाचा हनुमंत. हम्म, हम्म, हम्म. ला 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 ला. तू मेरी मैं हूँ तेरा, प्यार तेरा मेरा जन्म जन्म, नदी बाए सागर की ओर, तेरी गली किसी और किसी और के ओर. <laughs> तू मेरी मैं हूँ तेरा, प्यार तेरा मेरा जन्म जन्म, नदी बाहे सागर की ओर, तेरी मेरी किसी गली की ओर. <laughs> लय भारी गाणे होते त्या काळामध्ये दोन हजार सात आठ ला हा गाणं फेमस झालं होतं. देवी यांच्या आवाजात होतं ते. <laughs> चला कमेंट करा पटापट. अ कजरा वाले कजरा वाले उड़ाना परी, मेरा सोना जैसा दिल लेके कहा चली ओ मेरा सोना जैसा दिल. <laughs> नमस्ते लक्की भाई, कैसे हो? बहुत बहुत स्वागत है आपका हमारे लाइव में. चैनल पे नए हो तो सब्सक्राइब करो. ओ कजरा वाली, कजरा वाली उड़ना परी, ओ कजरा वाली, कजरा वाली उड़ना परी, मेरा सोना जैसा दिल लेके कहाँ चली ओ मेरा. ला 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 ला. ज्योत्स्नाताई नमस्कार. ज्योत्स्नाताई जय भीम, जय भीम, जय शिवराय ज्योत्स्नाताई. धन्यवाद ताई, धन्यवाद. झालं का जेवण? यारा हो यारा तेरी अदाओं ने मारा, बिन तेरे हम कैसे रहे, जीना है मुश्किल हमारा. चला मावशीलाच घेऊन यावं लागेल.
एक.
यारा हो यारा तेरी अदाओं ने मारा.
आघाडीचे लकी भाई जॉट्स हेक ज्योत्स्ना हेक ज्योत्स्ना सरकटे लाईक डन दादा हेक ज्योत्स्ना सरकटे नहीं दादा बटन.
नाही का?
हेक ज्योत्स्ना सरकटे टच जाल बटन.
हो नाही ताई, सकाळी झालं ना आमचं जेवण.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
न्याहारी झाली बाबा सकाळी. झालं झालं. हम्म, यारा.
हेक स्केच ग्रुप ही बटन.
हॅलो भाऊ, नमस्कार नमस्कार.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
स्क्रेच ब्रो, काही म्हण नका बरं, तुमच्याशी बोलू राहिलो मी. <laughs> कारण की मी तुम तुम्हीच माझे मित्र आहे खास. <laughs> सगळे मित्र माझे खासच असतात. पण तुम्ही म्हणतात ले चार पाच तास घेतो लाईव्ह, पण तुमच्याशी बोलायचं असतं मला खास.
स्केच ग्रुप जेवण झालं का बटन.
हो, जेवण झालं ना भाऊ.
सागर मुआ दिलीप भाऊ बटन.
काय म्हणतात सागर भाऊ?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
नमस्कार, शुभ अ, शुभ दुपार. काय म्हणतात, झालं का जेवण सागर भाऊ?
दोन सागर मुआ काय चाले आहे बटन.
काय नाही भाऊ, बसलोय.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. दोन चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
रा रा
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
ला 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 ला.
निर चॅट हे सागर मुआ आज उपवास आहे बटन.
ओ I सी.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
जय हर हर महादेव. हम्म.
हे चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
आपला पण होईल आता श्रावण महिन्यापासून सुरू आता.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
श्रावण महिन्याच पकडत असतो. ला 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 ला.
निर्म श कॅ मा कॅ री आ स थे सात सहा आता पाहत आहेत चार लाईक.
सर्वांनी लाईक करा लाईव्हला, चॅनलला सबस्क्राईब करा भावानो.
सात थेट स आणि री कॅ मा कॅ नि चॅट स्केच रूप चला चाललो आम्ही बाय बटन सूचीमध्ये आहे.
ओके भाऊ.
हे सागर मुआ आज उपवास आहे. हे स्केच रूप चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
यारा हो यारा तेरी अदाओं ने मारा. हम्म.
निर्म चॅट तीन हर्षू नियंत्रक हॅलो बटन.
हा ये ये आरशू, काय म्हणतेस?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
आज तू नाही पकडला का उपवास? हम्म.
तीन हर्षू नियंत्रक लाईक डन बटन.
धन्यवाद धन्यवाद.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. तीन हर्षू नियंत्रक कसला बटन.
श्रावण नाही, सोमवार सोमवार सोमवारचा उपवास.
सक्रिय करण्यासाठी डब
हम्म. जय शिवशंकर. अरे बापरे, ते मुंगी येईल ती कानामध्ये म्हणून वरडा.
तीन चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
फूलों सा चेहरा तेरा कलियों से मुस्कान है.
निर चॅट तीन हर्षू नियंत्रक सुरू नाही झाला ना श्रावण बटन.
नाही का, मी पण श्रावण महिना पकडत असतो.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
रूप तेरा देख के, रंग तेरा देख के, कुदरत भी हैरान है. टडन. फूलों सा चेहरा तेरा कलियों से मुस्कान.
तीन सचिन जी बी शेतकरी ब्रँड एम एच चोवीस लातूरकर मी आलो बट आशा समुद्र दिलीप हाय बटन.
लातूरकर साहेब नमस्कार. या या या. मावशी नमस्कार. काय कशा आहे मावशी तुम्ही?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. आशा समुद्र लाईक केलं बटन.
धन्यवाद मावशी, धन्यवाद.
सक आशा समुद्र सचिन हाय बटन.
सचिन हाय मावशी म्हणतात.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
सचिन दादा झालं का जेवण? मावशी तुमचं झालं का जेवण?
दोन सचिन जी बी शेतकरी ब्रँड एम एच चोवीस लातूरकर हर्षू दीदी सब करा ओ बटन.
<laughs> आशू दीदी सब करा हो.
स सचिन जी बी शेतकरी ब्रँड एम एच चोवीस लातूरकर आशा मावशी हाय बटन.
आशा मावशी हाय. मायले का संघ चाले भो एंट्री.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
काय विचार केला होता का मायले काही नाही संघाच्या याचं दिलीपच्या लाईव्हला?
आशा समुद्र हर्षू हाय बटन.
हर्षू हाय.
सक्रिय करण्यासाठी दोन.
मावशी म्हणतात.
हर्षू नियंत्रक बी आर सचिन दादा बटन.
बरं सचिन दादा.
सचिन जी बी शेतकरी ब्रँड एम एच चोवीस लातूरकर सहा बटन.
धन्यवाद भाऊ, धन्यवाद.
सक्रिय कर हर्षू नियंत्रक हाय आशा टाय बटन.
हाय आशा ताई.
सक्रिय कर आशा समुद्र सचिन मी तुझ्या बरोबर बोलणार नाही बटन.
का बरं, काय झालं माई?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
आ- आमच्या माईला काय झालं? आज लेकरू आहे, जाऊ दे, लेकरावर नाराज नसते होत आई. लेकराची चूक पदरात घ्यायची. <laughs>
दोन. सचिन जी बी शेतकरी ब्रँड एम एच चोवीस लातूरकर. माझ्या लाईव्ह ला येत जा हर्षू दीदी बटन.
ओके
आशा समुद्र हर्षू मला जॉईन कर बटन.
ओके ओके ए सगळ्यांनी मावशीला जॉईन करा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
म- आपल्या माई म्हणजे आशा मावशी.
दोन. आशा समुद्र दिलीप सचिन ला विचार बटन.
काय झालं रे भाऊ दादा?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
काय केलं? काय नाराज झाल्या माई आपल्या तुझ्यावर?
दोन. हर्षू नियंत्रक बी आर बटन.
बरं.
सचिन जी बी शेतकरी ब्रँड एम एच चोवीस लातूरकर. मावशी सब करत आहे ओ फेस पर्पल क्राईंग फेस पर्पल क्राईंग बटन.
मावशी सब करत आहे हो. अरे थांबा रे, मो चुकलं ते गड्या.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
मी ना ते अमोलला आहे ना, मावशीची लाईव्हची जी लिंक आहे ना, आपल्या ग्रुपला सेंड करायला लावणार आहे मी हा. हम्म.
हर्षू नियंत्रक केल आशा टाय बटन.
केला आशा ताई.
आशा समुद्र दिलीप जेवण झालं का बटन.
हो माई, आमचं जेवण झालं मावशी.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
हे अलका कुबलला पण चित्रपटापासून माई म्हणतात बरं का. आ- आई माई म्हणजे माय. आपल्या खेड्यामध्ये मा- खेड्यामध्ये म्हणत नाही का ए मा.
दोन. दीपाली मोहलका हाय बटन.
दीपूताई नमस्कार. काय म्हणते दीपूताई, झालं का जेवण?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. आशा समुद्र सचिन बघ तुझ्या मनावर बटन.
सचिन बघ तुझ्या मनावर.
सक दोन. दीपाली मोहलका नमस्कार दादा बटन.
नमस्कार नमस्कार दीपाली ताई, कशी आहेस ताई तू?
सक्रिय करण्यासाठी डबल चॅट पर्याय. दीपाली मोहलका लाईक डन बटन सूचीमध्ये आहे चाळीस आयटम.
धन्यवाद धन्यवाद. मेरा प्यार तेरा जीवन से संग रहेगा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. आशा समुद्र हर्षू धन्यवाद बटन.
हर्षू धन्यवाद.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
तेरी आंखों में चेहरा ही रंग रहेगा, संग रहेगा.
दोन. चॅट पर्याय. आशा समुद्र हर्षू धन्यवाद. दोन. दीपाली मोहलका एवढ्यातच जेवून हात धुतला दादा बटन.
अरे वा, ऑल बेस्ट.
सक्रिय करण्यासाठी Double tap.
<laughs>
Harshu नियंत्रक खूप छान सॉन्ग बटन.
मेरा प्यार तेरा जीवन से संग रहेगा, मेरी आंखों में चेहरा ही रंग रहेगा, रंग र, संग रहेगा तेरा प्यार.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. आशा समुद्र दीपाली ताई नमस्कार बटन.
दीपाली ताई नमस्कार. आशा मावशी म्हणतात.
सक्रिय करण्यासाठी दोन. दीपाली मोहलका तुमच झाल का जेवण दादा बटन.
हो हो, सकाळीच झालं ना मग.
आशा समुद्र सचिन जेवण झालं का बटन.
सचिन जेवण झालं का मावशी म्हणतात.
सक्रिय दोन. चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
आणि मा- मावशी म्हणतात दीपाली ताई नमस्कार.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
मेरा प्यार तेरा जीवन से संग.
निर सचिन जी बी शेतकरी ब्रँड एम एच चोवीस लातूरकर. आम्ही एक ग्रुप बनवला आहे, दिलीप दादा ऍड करू का? बटन सूचीमध्ये आहेत सत्तेचाळीस आयटम.
हो कर ना भाऊ, मला ऍड कर ना भाऊ. वा रे वा, मला ऍड करत नाही का रे भाऊ?
सक्रिय करण्यासाठी दीपाली मोहलका आशाताई नमस्कार बटन.
आशा ताई नमस्कार, दीपाली ताई म्हणतात.
सक्रिय करण्यासाठी सचिन जी बी शेतकरी ब्रँड एम एच चोवीस लातूरकर.
पहा ना. <laughs>
दीपाली ताई नमस्कार बटन.
दीपाली ताई नमस्कार, सचिन दादा म्हणतात.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. सचिन जी बी शेतकरी ब्रँड एम एच चोवीस लातूरकर. मला उपवास आहे एकादशी मावशी बटन.
मला उपवास आहे एकादशी मावशी.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
अरे देवा. हम्म.
दीपाली मोहलका सचिन दादा नमस्कार बटन.
सचिन दादा नमस्कार, दीपाली ताई म्हणतात.
सक्रिय करण्यास चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
हे हर्षू, मी मी आता दोन तीन दिवसापासून उपवास पकडणार लगेच सलग आठ दिवस, बिना पाण्याचा बिना अन्नाचा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. दो आशा समुद्र सचिन कसला ग्रुप आहे बटन.
कसला ग्रुप आहे?
ॲट नक क्वीन हाय बटन.
हाय निशाताई, खूप खूप स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्ह वरती.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
कशा आहे निशाताई तुम्ही?
दीपाली मोहलका सचिन दादा नमस्कार ॲट नक आशा दोन हर्षू नियंत्रक तुम्ही केल का दिलीप दादा जीवन बटन.
मग का बाई, उडदाची डाळ, चपाती, लिंबू मिरच्या त्या उकळलेल्या.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. आशा समुद्र दीपाली ताई जॉईन करा बटन.
दीपाली ताई जॉईन करता मार. अरे हो राव, जॉईन करा या मावशीला पण.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. दोन मेसेज पुनरावर मेसेज पहा. सचिन जी बी शेतकरी ब्रँड एम एच चोवीस लातूरकर. माझ्या लाईव्ह ला जो कोणी येणार त्यांच्या लाईव्ह मी चाळीस आयडीने सबस्क्राईब करणार.
ओके भाऊ.
मेसेज पुनरावर दोन बटन आशा मेस सचिन दाख लप आशा समुद्र निशा हाय बटन.
निशा हाय.
दोन हर्षू नियंत्रक निशा ताई हाय बटन.
निशा ताई हाय, हर्षू म्हणते.
सचिन जी बी शेतकरी ब्रँड एम एच चोवीस लातूरकर. व्हॉट्सअप ग्रुप आहे बटन.
अरे टाक ना भाऊ मला ग्रुपला.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
तो अशा टायमाला तरी घ्यायचा ना सचिन दादा, दहा अकरा वाजता सकाळी पण घ्यायचा लाईव्ह.
आशा समुद्र सचिन मला तुझ्या मित्रांना सब करायला सांग बटन.
सचिन मला तुझ्या मित्रांना सब करायला सांग.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. दोन सचिन जी बी शेतकरी ब्रँड एम एच चोवीस लातूरकर. त्या ग्रुपमध्ये लेडीज पण आहेत दिलीप दादा बटन.
अरे टाक ना भाऊ. आ, आपण तसं करू आपल्या ग्रुपला आता.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
आ, आता तू ऍडमिन आहे ना, तर आपल्या ग्रुपला पण तसंच नेम लावून टाक आता बिंदास.
सचिन जी बी शेतकरी ब्रँड एम एच चोवीस लातूरकर. बरं मावशी बटन.
मीटिंग घेऊ आपण. बरं मावशी.
बाला पटल नियंत्रक ही साहेब बटन.
आला आला आला. नमस्कार. आला का रे भाऊ बाळा भाऊ? रडका बाळा भाऊ, रडणारा बाळा भाऊ, व्याकरण व्याख्या.
बाला पटल नियंत्रक ही हर्षू बटन.
हे हर्षू.
संजू बाबा good morning button.
good Morning साहेब. अरे वा, अमेरिका.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. आशा समुद्र सचिन लेडीज असतील तर मला पण ऍड कर बटन.
Okay okay,
दोन संजू बाबा लाईक बटन.
धन्यवाद.
आशा समुद्र सजू दादा नमस्कार बटन.
संजू दादा नमस्कार.
दोन सचिन जी बी शेतकरी ब्रँड एम एच चोवीस लातूरकर.
हम्म.
हर्षू दीदी जेवण झालं का बटन.
हर्षू दीदी जेवण झालं का?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
संजू बाबा म्हणतात.
हर्षू सचिन जी बी शेतकरी हर्षू नियंत्रक हाय बाला दादा बटन.
हा सचिन दादा म्हणतात. हाय बाळा दादा, रडका दादा आहे तो आजपासून.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
जिद्दी, हट्टी, रागीट.
संजू बाबा आशा ताई छापानी बटन.
अशा ताई चहा पाणी झाला का?
सक्रिय करण्यास तीन हर्षू नियंत्रक जेवणच करत आहे आता बटन.
जेवणच करता ये आत्ता.
स सचिन जी बी शेतकरी ब्रँड एम एच चोवीस लातूरकर.
सॉरी रे भाऊ, बाळा भाऊ, मजा कर, मजा करत असो बरं.
माझा नंबर देतो हाय पाठवा मावशी बटन.
माझा नंबर देतो, हाय पाठवा मावशी.
सक्रिय आशा समुद्र सजूदादा जेवण झालं का बटन.
मी पाठवतो व्हॉट्सअपला, टेन्शन घेऊ. माझ्याकडे आहे त्यांचा नंबर, मी पाठवतो नंबर.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. दो आशा समुद्र सजूदादा जेवण झालं का बटन.
संजू दादा जेवण झालं का मावशी म्हणतात.
सक्रिय दो सचिन जी बी शेतकरी ब्रँड एम एच चोवीस लातूरकर.
<laughs>
संजय क्षीरसागर भाऊ नमस्कार बटन.
संजय क्षीरसागर भाऊ नमस्कार.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
अरे आपण त्याला ओळखत ए त्यांना पण ग- हो सचिन दादा आपल्या ग्रुपला त्याला पण ऍड कर, ऍड कर या संजू बाबांना पण आपल्या ग्रुपला.
संजू बाबा सचिन बटन.
सचिन नमस्कार.
सक तीन हर्षू नियंत्रक बाळादादा जेवण झालं का बटन.
<laughs> बाळा दादा जेवण झालं का?
सक्रिय करण्यासाठी डब संजू बाबा जीवन जेल का बटन.
हर्षू विचारते. जेवण झालं का?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
संजू दादा विचारतात.
तीन संजू बाबा हर्षू हाय बटन.
हर्षू हाय.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
पचास तोला पचास तोला रघुभाई. <laughs> रघुभाई आलेले आपल्या लाईव्ह वरती.
तीन बाला पटल नियंत्रक रडणारा नाही त्याची लायकी दाखवली असती बरोबर त्यांनी शिवी दिली त्याला सुट्टी नाय.
नाही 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 ऐका ऐका ऐका.
भाऊ बटन.
हम्म.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
रडणारा म्हणजे मस्करीमध्ये म्हणरोलो ते ती गोष्ट नका काढू. मस्करी म्हण मध्ये म्हणतोय मी.
हर्षू नियंत्रक फेस ब्लू smiling.
आणि हर्षू असते.
Sachin G B शेतकरी ब्रँड एम एच चोवीस लातूरकर.
हम्म.
ग्ल्यू द्या ओ बटन.
घ्या घ्या महाराज, घ्या.
बॉटम सचिन मेसेज मेस तक काढ लेख चॅनल ॲक्टिव्हिटी बटन.
कपाळ करा सचिन भाऊ समोर.
सक नियंत्रक म्हणून बॉटम नियंत्रक अधिक मा बटन व्यवस्थ बटन सात यूट्यूब सचिन सचिन जी बी शेतकरी संजू बाबा जीवन नाही अजून बटन.
कपाळ करा तुमचा. लागलं का कुंकू लाग बरोबर कपाळाला? जेवण नाही अजून.
तीन आशा समुद्र बाळादादा नमस्कार बटन.
बाळादादा नमस्कार. मग मावशीला
दोन सचिन जी बी शेतकरी ब्रँड एम एच चोवीस लातूरकर. आशा मावशी देऊ का नंबर बटन.
आशा मावशी देऊ का नंबर?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
अय थांब थांब सचिन दादा, मी त्यांच्या अ, तुझ्या व्हॉट्सअपला मी त्यांचा नंबर पाठवतो. तुझा नंबर आहे ना माझ्याकडे, तर मी त- तो नंबर तुझ्या व्हॉट्सअपला पाठवतो मी. हम्म. इथं नंबर शेअरिंग नका करू. शेअरिंग कर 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 काही नाही, पण मी नंबर देऊन देतो व्हॉट्सअपला. ते लिहू लिहोस तर हे पटापट.
बाला पटल नियंत्रक कोण अशा ताई आपण तुम्हाला ने ओळखत नाही बटन.
अरे बाबा नवीन आहे आपल्या म- जुन्याच्या आमच्या आपल्या लाईव्ह वरती त्या.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
पुनरावलोकनासाठी हटविलेले स संजू बाबा रघु भाई नहीं ओनली संजू बाबा फेस ब्लू तीन सचिन जी बी शेतकरी ब्रँड एम एच चोवीस लातूरकर नियंत्रक.
हो ओके ओके.
संजय भाऊला ॲड नाही करणार कारण ते आधीच ॲड आहे तर फेस ब्लू smiling face blue smiling button.
कोणत्या ग्रुपला? आपल्या ग्रुपला म्हणलो जिवाळा मैत्रीचा.
सक्रिय आशा समुद्र दिलीप नंबर पाठव बटन.
ओके ओके, नंबर पाठवतो त्यांना मी.
सक्रिय दोन चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
ए कोणाला ब्लॉक केलं रे?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
ए प्लीज कोणा कोणाला ब्लॉक केलं? ए ए दादा हो.
निर श माय श नि बाला पटल नियंत्रक आशाताई आपण दोन आशा समुद्र पण मला फोन करू नका बटन.
नाही नाही नाही, फोन नाही करत कोणी.
सक्रिय करण्यासाठी ड दोन आशा समुद्र दिलीप नंबर दो आशा दोन बाला पटल नियंत्रक आशाताई आप- आशा समुद्र दिलीप माझ्याकडून झाले आहे बटन.
कोण कोण?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
काही नाही झालं, जाऊ द्या.
दोन सचिन जी बी शेतकरी ब्रँड एम एच चोवीस लातूरकर नियंत्रक. बरं मावशी बटन.
बरं मावशी.
चॅट पर्याय बटन निर श मा कॅ री आणि स थे वीस पाच आता पाहत आहेत बारा लाईक.
मॅसेज कोणा डिले झाला? सर्वांनी लाईक करा लाईव्हला. जाऊ दे मावशी, काही टेन्शन नको घेऊ. हम्म.
तीन आता पाहत आहेत बारा लाईक. वीस थेट स आणि री कॅ माय कॅ श नि च दोन आशा समुद्र बाळादादा मी जुन्नरची आहे बटन.
हर्षू जेवण कर ग माय.
सचिन दोन सचिन जी बी शेतकरी ब्रँड एम एच चोवीस लातूरकर नियंत्रक. बरं मावशी आशा दोन हर्षू नियंत्रक बोल बटन.
मला वाटलं तू ब्लॉक झाली काय कोण रे बाबा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
धडाधड धडाधड मॅसेज उडाले.
बाला पटल नियंत्रक ओके आशा मावशी बटन.
ओके आशा मावशी.
आशा समुद्र दिलीप माझ्याकडून मेसेज डिलीट झाला सॉरी बटन.
नाही काही नाही मावशी, काय प्रॉब्लेम नाही.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
मी अडचण समजून घेतो.
दोन हर्षू नियंत्रक फेस ब्लू स्माइलिंग बटन.
शाबुदाना खायला ये म्हंटल माय.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. हर्षू नियंत्रक मला ब्ल्यू आहे मी नाही ब्लॉक होऊ शकत बटन.
नाही का? हो हो ते खरंय.
सक्रिय कर सचिन जी बी शेतकरी ब्रँड एम एच चोवीस लातूरकर नियंत्रक. हर्षू दीदी माझ्या पण लाईव्हला येत जा दीदी बटन.
Okay okay. ला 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 ला. आता आता व- आता सचिन दादा जॉईंट मध्ये घ्या जो आपण आता.
सचिन जी बी शेतकरी ब्रँड एम एच चोवीस लातूरकर नियंत्रक यांनी हॅलो म हर्षू नियंत्रक ओके येते बटन.
श्री भाऊला घेतलं मग. हम्म, हम्म. ओके ते.
बाला पटल नियंत्रक हर्षूताई आपण काय करत आहात कॉलेज बटन.
हम्म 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 हम्म.
सक्रिय करण्यासाठी चॅट निर सचिन जी बी शेतकरी ब्रँड एम एच चोवीस लातूरकर नियंत्रक. रात्री आठ तीस वाजता लाईव्ह असते माझी बटन.
हो का?
हर्षू नियंत्रक सिबा बटन.
शिबा.
चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
ला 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 ला.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
रस प्यायला म्हटलं माय का रस प्यायला म्हटलं माय. मला एक फोन आलता बरं का, त्र्याहत्तर झिरो तीन. हा कार्ड कोणत्या नंबरचा आहे?
निर्माण चॅट बाला पटल नियंत्रक ओके हर्षू बट हर्षू नियंत्रक सिबा बट चॅट नि श कॅ कॅम री आय स थेट ब सहा आता पाहत आहेत बारा लाईक.
ओके हर्षू. सर्वांनी लाईक करा लाईव्हला, चॅनलला सबस्क्राईब करा. हे त्र्याहत्तर झिरो तीन या कोणत्या राज्याची सिरियल आहे रे? त्र्याहत्तर झिरो तीन कोण एअरटेलचं तर आहे, पण ते कार्ड आहे ना हिंदी आणि इंग्लिशच बोलतंय ते ऑपरेटर. ला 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 ला. दोनदा फोन केला त्यांनी मला. रस प्यायला या म्हटलं माय.
आघाडी हर्षू नियंत्र बॅ सचिन जी बी हर्ष चॅट निर chat bottom chat filter bottom chat निवडले आहे निवडलं यूट्यूब चॅट परि श लाय हर्षू बॅ हर्षू नियंत्रक फेस ब्लू स्माइलिंग बाला पटल नियंत्रक ओके हर्ष हर्षू लाईव्ह चॅटवर श बाला पटल नियंत्रक मो पुन्हा येईल डॉयलेट बोलना साहेब एकदा बटन.
आणि हर्षू असते.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
त्र्याहत्तर झिरो झिरो तीनची सिरियल आहे भाऊ. अं, आणि काहीतरी पुढं त्याचा नंबर आहे, तुम्हाला सांगेल मी. तुमचा आहे का? तुमचा नाही मा, तुमच्या एक्क्याण्णव तीसचा आहे माझ्याकडे. ला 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 ला. हम्म, रस प्यायला या म्हटलं माय सचिन, रस प्यायला या म्हटलं माय. हम्म.
बाला पटल नियंत्रक मी पुन्हा येईल डॉयलेट बटन. चॅट पट नि श कॅ लाईव्ह श बाला बाला चॅट प निर च हर्षू नियंत्रक फेस ब्लू स्माइलिंग बटन सूचीमध्ये चॅट प निर शेअर कॅमेरा सुरू करा बटन.
ओके. आणि हर्षू असते. ओ क्यूट बेबी. <laughs>
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
हा, ते एक आहे ना मला अ, मी एक अ, मी डायलॉग आठवण्याचा प्रयत्न करतो बरं का, बरं का का मी बनाने एक स्क्रिप्ट लिहू राहिलो बरं का, आणि ते स्क्रिप्टमध्ये लय अडचणी येऊ राहिली माझी.
माय कॅमे श चॅट एस रामटेके नमस्कार ताई बटन सूचीमध्ये आहे एस रामटेके लाईक केले आहे हर्षू नियंत्रक फेस ब्लू स्मा S S
नमस्कार नमस्कार सरलाताई. धन्यवाद. आणि हर्षू असे.
S Ramteke, face blue white.
Thank you thank you.
S Ramteke hand green S Ramteke hand green crystal ball बाला पटल नियंत्रक मी पुन्हा येईल टबू सी एच डायलॉग बटन.
काय म्हणताय ताई, झालं का जेवण? हो का?
S Ramteke, face turquoise drinking coffee, face turquoise drinking coffee, face.
नका नका, कोण नको नको, सरकारची टीका करणं म्हणजे आपल्यावर कारवाई होऊ शकते.
S Ramteke face turquoise S Ramteke face turquoise S Ramteke face tur S Ramteke planet orange S Ramteke face tur S Ramteke face turquoise speaker S Ramteke S Ramteke face blue S Ramteke face turquoise blue S Ramteke person pink
Thank you supporting comment केल्याबद्दल. Thank you. काय म्हणतात अ, ताई, झालं का जेवण? <laughs> Thank you supporting comment केल्याबद्दल.
S Ramteke, metal yellow.
Thank you.
बालपटल नियंत्रक बेस कार मावशी बटन.
नाही नाही, काही नाही रे, राहू दे राहू दे राहू दे.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
ते सपोर्टिंग कमेंट आहे, राहू दे.
बालपटलद्वारे साठ सेकंदांसाठी एस रामटेकेची लिंक समाप्त झाली होती.
ए ए ए, अरे कार्ड कशाला ब्लॉक कशाला त्या मावशीला? ए दाद्या, ए भाऊ, आज काय करून टाकलं रे? ते सपोर्टिंग कमेंट पाठवलं ना यार तुमच्या.
चॅट पर्याय बालपट
यार तुमचं
बालप हटविलेले स बा हटविलेले बालपटलद्वारे मेसेज हटविलेले बालपटलद्वारे मेसेज हटवला. बालपटल हटविलेले संदेश पहा बटन.
काय राव रे, तुम्ही असं करता का? लय डायरेक्टच विचार करत नाही राव तुम्ही. मला लय चिड येते रे बरं असं मग.
बा हटविलेले बालपटलद्वारे मेसेज हटवला. बालपटल हटविलेले सं बा हटविलेले संदेश पहा बटन.
सपोर्टिंग कमेंट राहता राव त्या, आणि तुम्ही असं करता का काय? अ, तर कोणाला तु- तुम्हाला बोलले का ते कोणी?
बाल
या असं करा जुना करावं डायरेक्ट.
बालपट हट बाल बाल हट हट बालपटलद्वारे मेसेज हटवला. हटविले बालपटलद्वारे हट बाल हट बा हटवी बालप हट बालपट बालपटलद्वारे मेसेज हट बा हट बालपटलद्वारे मेसेज हटवला बटन.
असं नाही करू रे. मला चिड येत राव आज विचारपूस करायचं ना रे भावांनो, काय रे तुम्ही?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. हट बाल हटवी बालपट हट बालपटलद्वारे मेसेज हटव हट बाल हटविलेले संदेश पहा बटन.
अरे सपोर्टिंग कमेंट करता तुम्ही सर्व धनाधन ब्लॉक करू आले.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप क्लिक करता बाल हट बाल हट बालपटल बॉटम शीट बालपटलद्वारे मागे हटविलेले स बालपटलद्वारे मेसेज हट बाल बालपट बालपट हर्षू नियंत्रक बालदादा बटन.
काय विचार बिना विचारपूस करताना काय? कसं काढावं कोणत्या मावशीला तर? अरे बघ ना, ते काहीच नाही.
बालपटल नियंत्रक मावशी बोला आता बटन.
अरे काय तुम्ही विचारपूस करा ना बाबा हो.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
अरे त्या नागपूरच्या ताई आहे, काही नाही, रुपाताईंच्या लाईव्ह वरती मला भेटत्या त्या. अरे तुम्ही बिना बिना अरे सपोर्टिंग कमेंट पाठवत असतं कोणी कोणी.
थेट सत्तावीस मी शून्य आता आहेत तेरा लाईक. थेट शून्य आता पाहत आहेत तेरा लाईक. विमान माग सत्तावीस शून्य अठ्ठावीस मी सत्तावीस शून्य अठ्ठावीस मिनिटे तीन सेकंद थेट.